जाते की कारखान्याच्या सभासदापैकी कोणी सक्षम आहे कारखाना चालवायला, त्यांना देखील विचारणा करायला पाहिजे.
त्याबद्दल माझं काही अडचण नाही. आम्ही हा कारखाना बोत्रे पाटलांना का निवडलं तर त्यांना एक अनुभव दांडगा आहे. त्यांचा आतापर्यंतचे जे कारखाने त्यांनी घेतले, काय सहयोगी तत्वावर घेतले, काय बँकेकडनं विकत घेतले, तिथं त्यांनी आतापर्यंत दर त्या सभासदांना चांगला दिला. त्या कारखान्याची लॅबिलिटी सगळी पूर्ण करायची जबाबदारी त्या बोत्रे पाटलांनी घेतलेली आहे. आणि तसं जर कुणाला हा सहकार शिवणी साखर कारखाना घ्यायचा असेल तर त्यांनी जवळजवळ आता मला आता ह्या महिन्या दीड महिन्यामध्ये म्हणजे आता 40 कोटी रुपये मला टाकले आणि त्यांनी बँकेत 20 कोटी रुपये भरले. आता मला 30/9ला MEC बँकेत 90 कोटी रुपये भरायचे आहेत. मग एवढे 200 कोटी रुपये जर कुणाकडे उपलब्ध होत असतील तर त्यांनी उद्या कारखान्याला पैसे द्यावेत आणि आमच्या सगळ्या अटी, जसं बोत्रे पाटलांच्या अटी आहेत त्या अटीवर त्यांनी आम्हाला मान्यता द्यावी, काय अडचण नाही. आम्ही कुठं नो डाव, आमचा काहीच विषय नाही.
200 कोटी देणार तयार आहे.
हां, 200 कोटी रुपये भरावेत आमचे सगळ्याचे, सभासदाचे देणे असतील, कारखान्याचे बँकेचे देणे असतील, सगळं क्लिअर करावं. बोत्रे पाटलांसारखं, बोत्रे पाटलांची त्या दिवशी त्यांनी त्यांना कार्यक्रमाला बोलवलं, तिथं एवढीच इच्छा होती, त्यांनी स्पष्ट करून सांगितलं की बाबा आम्ही सगळ्या म्हणजे त्यांनी दर चांगला देणार वगैरे सगळं सांगितलं. आणि मग त्यांची मानसिकता एवढी, आमची कुणाची काय अडचण नाही. तुम्ही पैसे 100-200 कोटी रुपये इन्व्हेस्टमेंट करा, कारखान्यात टाका, चालवा.
बोतले पाटलांचा गॉडफादर कोण?
आता तो राजकीय प्रश्न आहे, आपण त्या प्रश्नावर उत्तर देऊ शकत नाही.